नमस्कार मित्रांनो, आपल्या Kokani_Akshay_Chavan या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहोत, खूप मोठ्या प्रमाणात सकाळपासून पाऊस चालू आहे, तर बोललो जाऊया आता वळगण बघायला, पकडले कसे काय खाली वाड्याकडे. तर माझ्यासोबत माझा भाऊसुद्धा आहे, हा बघा. तर हा आणि मी जाणार आहोत आपल्या वाड्याकडे. तर आजूबाजूचा व्ह्यूसुद्धा तुम्ही बघा किती मस्त आहे. पाऊस पडल्यानंतर किती छान असं वातावरण, हिरवंगार, धुकं वगैरे असतं. तर आवडल्यास लाईक कमेंट करा आणि जर कोण आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया आता पुढे डायरेक्ट आपण वल्गणीसोबत मजा करताना.
<laughs>
तर मित्रांनो बघू शकता आजूबाजूचा व्ह्यू हा पावसात किती सुंदर असा दिसत आहे. भात वगैरे आलेला आहे
भावना, थंडी खूप लागते हो.
लागणमध्ये. हा माझ्या आत्याचा घर,
असे चिचून जर लोक काय म्हणते.
हिरवगार पूर्ण असं. पाऊस आता बारीक बारीक आहे, म्हणजे एकदम स्लो आहे, त्यामुळे व्हिडिओ करण्यासाठी आम्ही बाहेर पडलो आहोत. हा माझ्या भावाचा घर, त्याच्या वरचा आहे तो माझा फर्स्ट आहे तो. भाडोत्री असतात तिथे, बाकी कोण नाही, त्यांचं घर वरती आहे. तर आजूबाजूचा व्ह्यू बघा.
गरज नाही.
हा वाडा आहे आजीचा माझ्या. हे इकडे जमीन घेऊन घर वगैरे बांधतायत, स्वतःचा बंगला वगैरे, पाणी वगैरे जाण्यासाठी. पूर्ण मस्त असं सुंदर घर आहे. साईडनं गटरा वगैरे काढलेला आहे. खूप सुंदर असा व्ह्यू आहे. आता लावणीच्या वेळेला सुद्धा आपली एक व्हिडिओ नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकू. तर पुन्हा एकदा सांगत आहे, जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
तर चला आजूबाजूचा व्ह्यू दाखवतोच तुम्हाला, खूप सुंदर असा. खेकडी वगैरे पकडताना सुद्धा आता कोण पोरं असतील तर दाखवेनच तुम्हाला. भाऊ बिझी आहे कॉलवरती, कॉलवर बोलत बोलत मित्रांशी येत आहे.
हा
चला
हा मित्राचा कॉल आहे का आता? का मित्राशी म्हणून बोलू नको का? ऐसे चिचिंदर काय मिळते हमें.
<laughs>
चुप, बिल्कुल चुप। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोल?
चला भेटूया पुढे डायरेक्ट. वलगन लागली नदीला माणसं लागली.
ले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
भाईनी छातीवर काढले आज. भाई वलगन काय पकडल्याशिवाय येत नाही घरी.
आई मासे संध्याकाळी न्यायला या पोरांनो,
या नक्की या, असले तर, नसलं तर तुम्ही घेऊन या आम्हाला.
मासे नाही येणार, फक्त खायला नेणार.
कैसा लगा मेरा मजाक?
तर आम्ही पकडण्यासाठी नाही तर बघण्यासाठी जात आहोत. आमच्याच इकडे खाली जमिनीमध्ये ते एक काका आहेत वाडीतले, ते हे करतात, पकडतात.
हे बाय बाय, जमिनीतून पाणी येतं दाखव.
तर त्यासाठी तर हे काय उपळी लागली नाही ती, वरनं पाणी येते साईडचं, वरनं पाणी येते, उपळी नाही ती, वरच्या तोंडातनं पाणी येते
बघ ना, एक नंबर वाटतंय.
असं वाटतंय. इकडं खेकडे वगैरे नंतरला पकडायला खूप मजा येते. आता काय एवढे दिसत नाहीत अजून, तर दिसली तर बघूया, पकडूच, जाऊया पुढे.
खेकडा दिसला तर पकडणार मी. किती ओली घ्या किती दूर करा, किती ओली घ्या किती दूर करा.
<laughs> नहीं, झूठ बोल रहा है. अरे आम्ही दोघंच आहोत, अर्धा एक भाऊ मुंबईला गेलाय आता जॉबसाठी आणि एक जण आता सकाळी ठाण्यात गेलाय आत्याकडे असाच फिरायला.
भावना थंडी आहे रे.
तर बघूया आता आपण पण पुढे.
भावना पाऊस येतोय.
पावसाचं पण वातावरण खूप दिसतोय, असा पाऊस येण्यासारखं वाटतोय. बघूया आला तर. छत्री आणलेली आहे आम्ही, भावानी घेतल्या नाही छत्री. साप आहे, जिवंत आहे,
हो याला सपटवली जरा.
मारू दे. कोण आहे? चल ये पुढे बघूया काय दिसतोय ते.
खेकडी नाही, त्याला खेकडा पकडायसाठी मी उतरण खाली.
बघा इकडे पण फ्रेंड्स आला तर या मस्त असं फोटो शूटिंगसाठी रील स्टार आपले, तर या इकडे रील्स वगैरे करायला. थोडे दिवसांनी इकडं पण चार्जेस निघणार आहेत, 100% लिहून देतो. तर कोणी विचारेल कुठे देतोस लिहून, तर
बस बेटा, बहुत बढ़िया।
तुमच्या हातावरती पेनाने. तर बघा मस्त अशी झाडं वगैरे लावलेली आहेत, एक नंबर आहे, एक नंबर.
एक नंबर असं व्हिडिओ करण्यासाठी ती लोकंसुद्धा तिकडे कामे करत आहेत, दिसणार नाही तेवढं लांबून. रील्स वगैरे करण्यासाठी सुद्धा एक नंबर आहे, एक नंबर. पाणी वगैरे असं काढलेलं आहे बाहेर, एक नंबर आहे. भारी व्ह्यू असतो पावसातून कोकणात, म्हणून तर बोलतात कोकणी लोक श्रीमंत आहेत तर कोकणात राहणारी.
आहे मी मासे मारायला चाललोय हा, संध्याकाळी येतो.
कुणी येऊ नका. <laughs> कुठल्या आईने ऐकलं नाही तर.
दानकी करून मारत.
केळीची झाडांची बाग पण आहे आतमध्ये. पावसात थोडी वाट लागली स्टार्टिंगला, वारा वगैरे येऊन, तरी पण सगळं नीट केली नाही त्या लोकांनी, मस्त केली नाही असं खाली.
तेव्हा आंबा दाखव चालपाचे.
आंबा वगैरे आहेत मस्त एकदम. केळी इथं खाली सुद्धा आहेत. पहिली शेती करायची इथं खाली, तर आता सगळं अपडेट करत नेत आहेत इथं पण खूप सुंदर करत आहेत. केळी वगैरे बघा किती मोठे आहेत. तर जाऊया पुढे. पुढं पण खूप मस्त मस्त असं बघण्यासारखं आहे. हे बघा विहीर, फणस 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 सगळे पडलेले आहेत, गेलेत, खराब झालेत काय फणस.
असली पाहिजे तर घेऊन जा.
आटली पाहिजे तर घेऊन जा बोलतोय. बघा इथं विहीर आहे, खूप सुंदर आहे. ते घाण पडेल त्यासाठी हे केले नाही, टाकली नाही आपले. बघू पुढं इकडे पण नारळाची झाडं वगैरे आहेत पुढं आतमध्ये रोडवरती गेलाय तर खूप सुंदर आहे, खूप सुंदर.
ए मासे, ए मी मासे मारायला चालले.
<laughs> एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर नाद खुळा व्ह्यू आहे एकदम. बघा खूप सुंदर व्ह्यू आहे, खूप सुंदर. इथं तर फिल्म काढायला गेले ना तरी पण होईल. माझ्या बहिणीचे इथंच व्हिडिओ करतात ना, व्हिडिओ ती केलेली आहे. हे बघा पाणी वगैरे खूप सुंदर आहे, असं एक नंबर, एक नंबर आहे सगळं नाद खुळा.
हे त्यांचं घर आहे. हा बघा भाव बसला मोबाईलवरती, जिथं चान्स भेटेल तिथं मोबाईलवरती, नुसता मोबाईलवरती. केळीची बाग इकडे सुद्धा आहे. ओय चल, ओय
थांब रे जरा.
चल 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 चल, छत्री पकड,
छत्री पकड, मोबाईल पडला तर.
पाणी एक नंबर सुंदर, खतरनाक, एकदम खतरनाक. चल साहिल, आज पाणी वरनं येतोय तर तुम्हाला मगाशी दाखवला ना, शूटिंगसाठी बोललो तिथनं, तर सगळा तोंड्या बिंड्यांच्या आपल्या येतोय पाणी आणि इकडं पाराळा मिळतो खाली. तर खदूळ पाण्यातनं तर वळगण लगेच मिळते, मासे वगैरे. बघा इकडं ह्या नदीच्या खाली जायचं आपल्याला, पुढं आहे अजून. आजूबाजूचा व्ह्यू दाखवेन तोपर्यंत. कोकणातला मस्त एकदम हिरवागार असा सुंदर फोटोशूटसाठी पण सुद्धा इथं पोरं येतात या पुलावरती, एक नंबर शूट होतात इथं फोटो पण बघू शकता तुम्ही. भावाचे व्हिडिओ किती सुंदर होते, तर ते पण मस्त होईल.
युट्यूब लाईव्ह आहे,
हा
इंस्टाला लाईव्ह आलो रे.
कोण तू? कुत्र्यापासून सावधान, इथे येऊ नये, येताना जपून यावे. कुत्रा तर बांधलेला असतो पण जपूनच या, कारण कधी पण हे होईल म्हणून सांगतोय. बहुतेक इकडे तर येऊच नका. फोटोशूटसाठी येणार असाल तर तिकडे त्यांना आधी विचारा, कारण डायरेक्ट दुसऱ्याच्या इथे येणं बरोबर नाही. आम्ही तर इथले स्थानिक आहोत म्हणून आम्हाला काय नाही तरी आम्ही विचारतो आधी. तर तुम्ही तर नवीन असाल तर तुम्ही तर विचारूनच या, आम्ही बोलतो. इकडे वरती झेंडे आहेत मस्त आमचे महाराजांचे, हे पण त्यांचीच जागा आहे.
इंजेक्शन सावंके.
खूप सुंदर आहे इकडे कोकणात आलात तर या, कोकणात या हो, मी तर बोलतो. बघा मस्त इकडे कोंबड्या बिंबड्यांचं पण हे आहे, कुत्रे वगैरे इकडं असतात. हे बघा झाडं वगैरे सुकलेत पूर्ण, खूप मस्त आहे, खूप मस्त. इकडनं एकदा गेलेलो आम्ही, इकडनं वरनं अशी गुरं घेऊन, इकडनं कुत्रे होते तिथे भरपूर, पाठी लागली तिथे, पण मालकाने येऊन लगेच हे केली.
ते
कुत्र्यापासून सावधान इकडे. तर पोचू आता आपण थोड्या वेळात. तर डायरेक्ट पुढे गेल्यावरती व्हिडिओ चालू करेनच मी, पण आहे व्हिडिओ चालू, बघूया
करो हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
पुढे आजूबाजूचा व्ह्यू होऊ द्या. आज व्हिडिओ मोठी, आज पूर्ण क्लिअरच दाखवतो. मस्त सुंदर, कुत्र्यापासून सावधान, खूप सुंदर, खूप सुंदर. बघा इकडनं आलेलो आपण, भाव येतोय ना तिकडनं. आजूबाजूचा व्ह्यू खूप मस्त आहे, खूप खतरनाक एकदम.
भाव लाईव्ह आहे, लाईव्ह इन्स्टावरती मचवतोय भाव माझा, इन्स्टा गाजवतोय एकदम.
हे अकाउंट पण सांगून ठेव.
अकाउंट पण सांगू काय?
8style4562.
It's Sahil 4562. चला फ्रेंड्स, बघूया पुढे आता आजूबाजूचा व्ह्यू. तर इथे पण कार्यक्रम असतात, म्हणजे शक्तितुरा वगैरे हे ते खूप कार्यक्रम असतात इथं देवळात. या स्टेजवरती टाकी वगैरे पाण्याची संडास. इकडनं आता आमची जागा सुरू होईल पूर्ण पूर्ण इकडनं. आता मी काही तोंडात जात नाही, इथनं डायरेक्ट शॉर्टकट जातो. लावणीच्या वेळेला वगैरे व्हिडिओ करीनच मी, पेरणीच्या वेळेला वगैरे व्हिडिओ करता नाही आली फ्रेंड्स, कारण मी ठाण्यातला गेलेलो दादाकडे, तर तिकडची पण एक व्हिडिओ केले. राधाकृष्णाचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर होतं तिकडची, तर तो सुद्धा अपलोड करायचा आहे, पण एडिटिंगच्या वेळेला थोडं चुकी हे होते, त्यामुळे करेन अपलोड, पण लेट होईल, पण थेट होईल काम,
अभी मजा आएगा ना।
थेट करणारच ना आपण. बघू आता पुढे.
हे बघा, ह्याच्यावरनं चालण्याची तर मजाच वेगळी आहे. पाय घसरला की गेला डोहात, त्यामुळे जपून जायचं, जपून जपून. चल रे, मोबाईल आहे हातात पण जपून चालतोय पोरगा. का कोसळलो तर पप्पा परत दुसरा मोबाईल द्यायचा नाही. ही पूर्ण जागा इकडं इकडे ही आमची नाही, पण तिकडं वरती आहे ना ती सगळी आहे. तिकडंच जायचंय वरती आपल्याला या साईडला. चला जाऊया आता पुढं हळूहळू चालत. भाऊ इन्स्टावरती लाईव्ह आहे रे, हा बघा फ्रेंड लाईव्ह आहे इन्स्टावरती. कोण फ्रेंड्स असतील त्याचे, नाही तर असेल कोई तो छोकरी होगी फिर देखने वाली.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
मेरा बेटा किधर जा रहा है किधर नहीं, किसके साथ है किसके साथ नहीं, वो सब देख रही होगी.
पडलाय, बघूया.
ए वळगण मिळेल का रे?
काय
वळगण मिळेल
मासे मिळतील, पाऊस तर पडलाय, मिळतील का नाही ते माहिती नाही भावा.
आपल्याला तर कोण देणार नाही पैशाशिवाय. जागा कोणाची पण असो, फुकट कोण देणार नाही. मेहनत आहे शेवटी त्यामागे पण ना, आपल्याला पण नको फुकट. हे बघा ही सगळी आहे जमीन, मस्त आहे, सुंदर आहे.
बघायला तर भेटतील आपल्याला, पण जास्त भेटतील का नाही काय माहिती.
नांगरलेले सगळे तोंडे ते नांगरलेले मी मागं. तर मध्ये माझा स्टार्टिंगला मी अकाउंट तर कधीच खोलला यूट्यूबला, पण ते मध्ये स्टार्टिंगला थोडं मोबाईलचा प्रॉब्लेम झाला, तेव्हा 2 वर्ष तर माझ्याकडे मोबाईलच नव्हतं. तर परत आता यूट्यूब चालू केला आहे. बघूया पुढे आता अजून काय भेटतंय काय आपल्याला. वलगणीच्या इथं पण जायचं आहे. जाईल चल पटापट, आज व्हिडिओ पूर्ण करतोय, आज स्टॉप नाही करत आहे पूर्ण कुठं व्हिडिओ. इथं लावलेले आहेत भाजी, भाजी भाजी लावलेली आहे. वाडीतल्या काकांचं काम आहे, वाडीतल्या काकांचं काम आहे वाटतं, कारण तेच लावतात. इथं मागच्या वर्षी एवढा भन्नाट पाऊस पडलेला ना, मागच्या का त्याच्या मागच्या वर्षी, इकडनं जायला जागा नव्हती, जायला एवढा पाणी वरती. हा बांध आहे ना त्याच्या इथं वरपर्यंत पाणी होतं. म्हणजे विचार करा किती पाणी असेल ते, मरणाचं पाणी होतं, मरणाचं. तर जाऊया हळूहळू चिखलातून पाण्यातून, सगळं मिक्सच आहे. हे बघा शेती इकडे वरती पण आहे आपली अशी, सगळीकडे खूप मस्त आहे. जाऊया हळूहळू. पहिले एक गाणं बोल बघू आता, कोणतं गाणं सुचतंय ऐकू दे मला तुला पण.
आता तर भावा गाणं सुचत नाही मला. मला एकच बघायचं आहे, ते म्हणजे मासे.
अरे वा,
त्याशिवाय मी घरात जाणार मासे, त्याशिवाय मी घरात जाणारच नाही.
अरे वा, पक्का?
पक्का.
अरे गेलास तर, गेलास तर बघूया बघूया.
नाही जाणार, नाही जाणार रे भाई. तू टेन्शन काय घेताय?
तर तुम्हाला पण व्हिडिओ मध्ये दाखवेलच काय बोललाय, बघा लक्षात ठेवा. तसं पण मला पण बघायचेच आहेत आज.
एक मासा तरी बघणार, पण बघणार.
एक मासा तरी तुला दिसणार आहे रे 100%. बरं पकडलेले घरात घेऊन जाणार की असं बघणार फक्त?
बघायला आलोय मी.
बघायला काय, आपण
नेक्स्ट टाइम.
कोकणकर माणसं तर काय सारखेच बघत असतो. तिथं गोष्ट हायच ना वेगळी, पण दरवेळी बघण्याची मजाच वेगळी आहे ना.
हा ना.
भेंडी टॉवर लाईटीचा वायरी गेलेत लोकांच्या जमिनीमधून सगळीकडं. ज्यावर जमिनीखाली जमिनीच्या वरती वायर आहे, ती जमीन काय कामाचीच नाही. काय बोलणार, हटवायला गेलो तरी काय ना काहीतरी बोलणारच.
इथं खाली असेल ना पुन्हा.
इथे खाली आहे हो, थांब जरा, आपल्या इकडे जरा हे दाखवू. जाऊया इथे खाली. वाडा आमचा वाडा. हा इथे खाली वळगण आहे, जाऊया बघूया लागले काय मस्तपैकी का नाही, मूड ऑफ होतोय का काय बघूया. काय आपल्याला माहीत नाही अजून, डायरेक्ट आपण आलो व्हिडिओ करायला. का पाचका होतोय बघा. शेती तिकडं पण आमचीच आहे, त्या पोलाची तिकडं अशी सगळी आपलीच आहे. वाडा आमचा. पुढचा आहे तो शशाबाईचा आहे, त्याच्या पुढचा आहे तो हा, त्याच्या पुढं आहे ना, याच्या पुढं तो आमचा आहे. पुरं बिरं आता काय नाहीत, पहिली होतीच. बघू आता वाडा बिडा पण मस्त एकदम. वाड्यात कोण हाय का नाही वाटत नाही. काकाने बाय आता म्हशीने घेऊन गेलेत वाटतं नदीवरती, नदीवरती गेलेत वाटतं नदीवरती. चल वाड्यात कोण आहे काय बघ. हा आमचा चुंडा आहे पूर्ण ही अशी. तर मी होतोय नांगरताना, पण तेव्हा व्हिडिओ नाही करता आली लगेच, काय पप्पाने कंप्लीट केलेलं तेव्हा, आणि मी आलेलो आणि परत गेलेलो. हा आमचा वाडा आहे. लावणी जेवायला येऊ तेव्हा पूर्ण क्लिअर दाखवेन मी. चला बघूया पुढे. वाड्यात पण कोण नाही वाटतं ना, जाऊया पुढे, कोण नसेल वाड्यात. चल चल बाय. कोण नाही वाड्यात, आवाज नाही काय नाही. हे बघा इकडं नदी आहे, इकडं नदीला वाट आहे खालनं अशी. आणि ते साई रिसॉर्टचं आहे माहिती आहे ना तुम्हाला, ते इकडं आहे वरती असं पत्रा वगैरे असं थोडा थोडा नॉर्मल. तिकडे जात नाही आता मी, परत लेट झालं तर परत आपल्याला घरातनं चार शिव्या पडतील. इकडे आहे वरती असं. आज असं व्ह्यू मस्त आहे, खूप सुंदर. नाही कोणाची किटकिट का काय नाही, एकांतात आहे इकडं मस्त. इकडं पकडतात वळगण, ते बघा बांधलेलं दिसतंय, दिसतंय ना ते काय. चला बघूया खाली काय काय काय.
मस्त दिसतोय एकदम सुंदर. जाऊया बघूया. कुड्याची फळं आता खायचं नाही, आता खाऊ शकत नाही, चांगली नसतात असं बोलतात. मम्मीला बोललेलो मी, मम्मी बोलतात नसतात चांगली, आता आधी घ्यायची होती, आधी पण भरपूर खाल्ली. कोकणात असल्यावर सध्या पाऊस बिऊस त्याच्या आधी येतात तेव्हा हेच असतं खाणं म्हणा, भारी एकदम. तर बघा आता मी तर स्टिक पकडले, भाव उतरत आहे खाली.
म्हणून मी लय उत्सुकता आहे, मी उड्या मारत.
हळूहळू चल रे साहिल, इकडनं चल, इकडनं चल, इकडनं वाट आहे. बघूया काय लागले काय नाही. पुढं पुढं हळूहळू चप्पल सरकली तर डायरेक्ट जाईन. एवढं पाणी नाही तरी पण लागेल नाही, मरीन. तुम्हाला काय वालायला सारखं. जाऊया पुढं, मरू दे तिकडं. काका आहेत का नाही काय माहिती, का पकडतायत का गेलं असतील लावून, काय सांगू शकत नाही. लावलेले तर हा इकडं खूप सुंदर आहे ना, नाथ खुळा एकदम खूप भारी आहे, नादच नाही. कोण नाही हे काय आहेत काका, हे बघा यांचंच आहे, तुमचंच आहे ना? खूप सुंदर आहे. हाय आता नाही लागली ना वळगण? मग कधी कधी आता नाही कस का
ते खाली
जाऊ हाव खाल्या. ते काका असायचे ना, ते काय आले कुठे आहेत ते नाही आहेत. जाऊ खाली नाही. लात मारू काय तुला, उडवू काय असं डायरेक्ट खाली? काय तुझं स्वप्न होतं बघितल्याशिवाय जाणार नाहीस ना, आता काय करणार नाही? ते बोलले आता नाही. कधी बोलले ते?
एक तरी
एक तरी बघून जाय, एक तरी. काय
तो बोला खड्ड्यात बघतो मग
कुठं आहे
तो पण खड्डा दिसतोय.
जा काढदा
हा काढला काय तुला व्हिडिओ करणार आहे
का काय आला? दरवर्षी भिजतोस ना आला होती. कपडा भिजला तर मम्मी शिव्या देईल ना. आणि बंद करतो, शॉर्टकट दाखवू काय? काय बघितलीस?
वलगन रे भावा, खाली रे अशी
कुठं बघितलीस? कशी बघितलीस? काय बोलतोस
म्हणजे काय
सांगू नको.
काय सांगा
तर मित्रांनो, तर फ्रेंड्स आवडला असेल आपला ब्लॉग तुम्हाला तर नक्कीच लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि जर
अच्छा, हमको सिखा रिया है।
कोण नवीन असेल तर नक्की तुमच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे, नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. तर तुम्हाला आजूबाजूचा व्ह्यू हा आवडला असेल तर सांगा कमेंटमध्ये. आणि वळगण आम्ही जर पकडायला आलोच तर तुम्हाला व्हिडिओ करेनच मी, पण शक्यतो नाही देणार कारण आता वाडीतले पण सगळे गेलेच आहेत बाहेर. जर ते आलीचच तर मी नक्की व्हिडिओ टाकेन आपल्या यूट्यूबला, ती तर टाकेनच, ती पण टाकेनच. तर चला जाऊया आता घरी आपल्या.
भावना, मला पाण्यात खेळायला आवडतं बघा,
<laughs> तर जाऊया आता आपण डायरेक्ट आपल्या घरी. आवडल्यास नक्की
पण संध्याकाळी जो ताप भरतो ना विचारायलाच नको.
साला ये दुख काय खत्म नहीं होता.
भीज भीज भिजताव, नंतरला मारताव, डॉक्टरला पैसे देताव,
संध्याकाळी डॉक्टरला 300 रुपये घेऊन जायचं,
जायचं वलगण पकडायची, पैसे घ्यायचं, डॉक्टरला द्यायचं. एक नंबर काम आहे, बिझनेस भारी आहे, पण मजा असते ती, मजा असते पण वलगण पकडायची मजा, खेकडे पकडायची मजा.
त्यामुळे आपण बिझनेस करायला नाही
मुठे मुठे का काहीतरी बोलतात काय तिकडे, आमच्याकडे तर खेकडे बोलतात, खेकडे, किरवी किरवी काय बोलतात सैल,
किरवी
एक नंबर ती पण. पण मी खात नाही, पण पकडायला तर काय करायचं आपल्याला, पकडायला तर मजा येते, विषय सोडायचा. तर आपला ब्लॉग इथंच एंड करतो आणि तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की लाईक कमेंट करा.
भावना पाऊस पण आलेला आहे, कंटिन्यू बघा
आता आम्ही असे पळत जातो सुसाट एकदम, डायरेक्ट आमच्या येरलला जातो.
मी अशी छत्री उघडणार तू पण.
तर चला बाय. आपला लावणी बिवणीचा ब्लॉग आता येईलच परत, मग लावणी बिवणी वगैरे कापणी तिथे लांबची गोष्ट आहे, अजून लावणी येईलच, तर तो पण ब्लॉग टाकेन मी. तर तुमच्या सपोर्टची गरज आहे फ्रेंड्स अजून, तर सपोर्ट करा आपल्या कोकणी मित्राला, कोकणी माणसाला आपला सपोर्ट करा. तर जाऊया आता घरी जातो. तुम्हाला ब्लॉग आवडला आहे तर परत एकदा सांगतोय लाईक कमेंट करा, एकदा सांगतोय लाईक कमेंट करा, कमेंट करून सांगा तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे. पण काही जण माझे फ्रेंड्स असेच मस्करी करण्यासाठी हिमालय ह्या त्या इकड तिकडचा ब्लॉग बोलतील,
I am sorry, Babu.
तर तुमच्यासाठी सॉरी, तुम्ही माझ्यासोबत चला, तुम्ही माझा खर्च काढा, मग मी तिकडचा सुद्धा ब्लॉग करेन. ओके, तर चला आता जातो घरी, बाय बाय.